नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनाने पाव पावसाळी अधिवेशन सुरू होताच पहिल्या दिवशीच्या निर्णयामध्ये महिलांना मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केली. या निर्णयामध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये महिना सरकार देणार आहे, हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर ही योजना लाडली बहीण या योजना नावाने सुरू करण्यात आली असून या योजनेचे अर्जसुद्धा सुरू करण्यात आले आहे. तर मित्रांनो, लाडली बहीण योजनेचा अर्ज कशा पद्धतीने भरावा व यासाठी शासनाने यासाठी जी आर सुद्धा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया या जी आरमध्ये काय सविस्तर माहिती दिली आहे.
बघू शकता तुम्ही येथे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक.
त्याकरता मित्रांनो, आपण जर या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता हो मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या दिवशी येथे शासन निर्णय येथे
तर मित्रांनो, चला बघूया या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे.
बघू शकता तुम्ही येथे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक.
निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस या दिवशी येथे शासन निर्णय येथे निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता शासन निर्णय योजनाचा उद्देश.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
तर यामध्ये पहिला उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. दोन, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. तीन, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता योजनाचा उद्देश.
चार, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे.
तर यामध्ये पहिला उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे.
पाच, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे.
दोन, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे.
तर मित्रांनो, अशा येथे योजनांचे उद्देश यामध्ये आखलेले आहे.
तीन, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे.
तर यामध्ये तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला ती तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल.
चार, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. पाच, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. तर मित्रांनो, अशा येथे योजनांचे उद्देश यामध्ये आखलेले आहे. तर यामध्ये तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, योजनेचे स्वरूप, पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेला थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल.
तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेत या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला.
तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेखाली येते योजनेच्या लाभार्थ्यांची पात्र महिलेस देण्यात येईल.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, या योजनेद्वारे पात्रता.
तर यामध्ये तुम्ही महिलांची येथे पात्रता बघू शकता की हेच महिला येथे पात्र असू शकता.
योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला.
एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली येथे योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता.
तीन, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत चार, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
तर यामध्ये तुम्ही महिलांची येथे पात्रता बघू शकता की हेच महिला येथे पात्र असू शकता. एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. दोन, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला.
पाच, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे.
तीन, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता किमान वयाची एकवीस वर्ष ते साठ वर्षापर्यंत तुम्ही येथे अर्ज करू शकता.
चार, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे.
तर यामध्ये तुम्ही खाली बघू शकता पाच नंबरवरती अपात्र अपात्रता.
पाच, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे.
तर यामध्ये तुम्ही ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता किमान वयाची एकवीस वर्ष ते साठ वर्षापर्यंत तुम्ही येथे अर्ज करू शकता.
दोन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर्ता आहे. तीन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत.
तर यामध्ये तुम्ही खाली बघू शकता पाच नंबरवरती अपात्र अपात्रता. तर यामध्ये तुम्ही एक, ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे दोन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर्ता आहे. तीन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल.
तर यामध्ये चार नंबरवरती सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत.
पाच नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे.
तर यामध्ये चार नंबरवरती सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल.
सहा नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत.
पाच नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे.
सात नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे.
सहा नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्य आठ नंबरवरती ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे.
भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत.
सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेचे कारवाई करण्यात येईल.
सात नंबरवरती ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. आठ नंबरवरती ज्याच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता या सर्व दिलेल्या यामध्ये जर आपल्याकडे कोणी आपल्या घरात जर कार्यरत असेल तर या निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेचे कारवाई करण्यात येईल.
सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता योजनेमध्ये आपण अपात्र ठरणार आहे आणि यामध्ये तुमच्या स्वतःकडे जर चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून जर चारचाकी वाहन आपल्या नावावरती असेल तर या योजनेत ते महिला येथे अपात्र ठरणार आहे.
तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता या सर्व दिलेल्या यामध्ये जर आपल्याकडे कोणी यामध्ये तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो अजून तर सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे.
तर आपल्या घरात जर कार्यरत असेल तर या योजनेमध्ये आपण अपात्र ठरणार आहे आणि यामध्ये तुमच्या स्वतःकडे जर चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून जर चारचाकी वाहन आपल्या नावावरती असेल तर या योजनेत ते महिला येथे तीन, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील राज्यातील जन्म दाखला.
तर यामध्ये एक योजनेसाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, दोन लाभार्थ्याचे आधार कार्ड अपात्र ठरणार आहे. तर यामध्ये तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो अजून तर सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे.
चार, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य.
तर यामध्ये एक योजनेसाठी योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, दोन लाभार्थ्याचे आधार कार्ड, तीन महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील राज्यातील जन्म दाखला.
पाच, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. सहा नंबरवरती पासपोर्ट आकाराचा फोटो. सात नंबरवरती.
रेशन कार्ड, आठ नंबरवरती सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र, तर यामध्ये लाभार्थ्याची निवड, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकाऱ्या अधिकारी यांच्याकडे सादर करावा.
सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य. पाच, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायाकित प्रत, सहा नंबरवरती पासपोर्ट आकाराचा फोटो, सात नंबरवरती रेशन कार्ड, आठ नंबरवरती सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र. तर यामध्ये लाभार्थ्याची निवड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकाऱ्या अधिकारी यांच्याकडे सादर करावा.
तर मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुमच्या गावातील सेविका, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका अशा महिलांना येथे आपले अर्ज स्वीकारण्याची येथे मान्यता देण्यात आलेली आहे. यांच्याकडे येथे सर्व अर्जाचे कार्यरत करण्याची येथे मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये तुम्ही कार्य क्षेत्र त्यांचे बघू शकता, ग्रामीण भाग, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक.
तर मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुमच्या गावातील सेविका, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका अशा महिलांना येथे आपले अर्ज स्वीकारण्याची येथे मान्यता देण्यात आलेली आहे.
तर याकडे तुम्ही येथे अर्ज देऊ शकता. नागरी विभाग, अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा यांच्याकडे नागरी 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 सेवेतील महिलांना येथे या अंगणवाडी सेविका केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक.
यांच्याकडे हे सर्व अर्जाचे कार्यरत करण्याची येथे मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये तुम्ही कार्य क्षेत्र त्यांचे बघू शकता, ग्रामीण भाग, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा सेतू सुविधा याकडे अर्ज करावा.
तर नियंत्रण अधिकारी यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही खाली योजनेचे कार्यपद्धती,
तर याकडे तुम्ही येथे अर्ज देऊ शकता. नागरी विभाग, अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा यांच्याकडे नागरी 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 सेवेतील महिलांना येथे अंगणवाडी सेविका व सेतू सुविधा याकडे अर्ज करावा.
योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे.
तर नियंत्रण अधिकारी तर यामध्ये बघू शकता मित्रांनो, तुम्ही खाली येथे योजनेची कार्यपद्धती,
एक पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तर यामध्ये तुम्ही खाली आणखी बघू शकता तात्पुरती यादीचे प्रकाशन,
योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे.
तर यामध्ये बघू शकता तुम्ही मित्रांनो, लाभाच्या रकमेचे वितरण प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःचा आधार कार्ड लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल.
एक पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तर यामध्ये तुम्ही खाली आणखी बघू शकता तात्पुरती यादीचे प्रकाशन,
तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे तुम्ही येथे जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये तुम्ही सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचा येथे ऑनलाईन अर्ज येथे सादर करू शकता किंवा सदर कार्यरत दिलेल्या सर्व ग्रामसेवक महिला व अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्ही अर्ज येथे देऊ शकता.
तर यामध्ये बघू शकता तुम्ही मित्रांनो, लाभाच्या रकमेचे वितरण प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःचा आधार कार्ड लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे तुम्ही येथे जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये तुम्ही सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमचा येथे ऑनलाईन अर्ज येथे सादर करू शकता किंवा सदर अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध राहील.
त्यानंतर त्यानंतर येथे दिलेले आहे, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा कार्यरत दिलेल्या सर्व ग्रामसेवक महिला व अंगणवाडी सेविका यांच्याकडे तुम्ही अर्ज येथे देऊ शकता.
तर मित्रांनो, ज्या महिलांना वाचता येत नाही व ज्या महिलांना अर्ज येथे भरता येत नाही त्यांनी अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुद्धा येथे अर्ज देऊ शकता.
त्यानंतर त्यानंतर येथे दिलेले आहे, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन कर्मचाऱ्याच्या ऑनलाईन प्रविष्ट केली जाईल.
वरील भरलेला अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध राहील. तर मित्रांनो, ज्या महिलांना येत नाही व ज्या महिलांना अर्ज येथे भरता येत नाही त्यांनी अंगणवाडी सेविका यांच्याकडे सुद्धा येथे अर्ज देऊ शकता.
प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली दिली जाईल. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, अर्जदार महिलेने स्वतःचा उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल, ई के वाय सी करता येईल.
वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन कर्मचाऱ्याच्या ऑनलाईन प्रविष्ट केली जाईल. प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली दिली जाईल.
यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड दोन स्वतःचे आधार कार्ड ही एवढी माहिती तुम्ही त्यामध्ये येथे आणू शकता.
तर यामध्ये तुम्ही बघू शकता, अर्जदार महिलेने स्वतःचा उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल, ई के वाय सी करता येईल.
तर मित्रांनो, अशी सदर माहिती येथे शासनाने जी आर दिलेला आहे. या जी जी आरची माहितीची पूर्तता करून तुम्ही येथे ऑनलाईन येथे अर्ज किंवा अंगणवाडी सेविका येथे अर्ज करू शकता.
यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड दोन स्वतःचे आधार कार्ड पोहोचवली.
तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून आधार कार्ड ही एवढी माहिती तुम्ही त्यामध्ये येथे आणू शकता.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, अशी सदर माहिती येथे शासनाने जी आर दिलेला आहे.
धन्यवाद.